Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी, प्रकरण नंबर 18वे प्रकरणाचं नाव आहे निर्णय.
विषय मराठी, निर्णय.
या प्रकरणाच्या खाली पान नंबर 77 व 78 वर जो काय स्वाध्याय आलेला आहे, उपक्रम आलेला आहे, त्यामध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहेत तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
खालील आकृती पूर्ण करा.
खालील आकृती पूर्ण करामध्ये आपल्याला अ आणि आ दिलेला आहे, तर पैकी अ आहे.
दुकानातील रोबोची वैशिष्ट्ये.
तर दुकानातील रोबोची वैशिष्ट्य आहे, रोबो हुबेहूब माणसासारखे दिसतात, वागतातही माणसासारखे, त्यांची किंमत प्रत्येकी 1 लाख रुपये आणि त्यांच्या सर्व्हिसिंगचा खर्च दर 2 महिन्यांनी फक्त 2.5 रुपये. यानंतर आपल्याला याच्याच बाजूला आ दिलेला आहे.
हॉटेलमधील मनोज या वेटरच्या अंगचे गुण.
तर हॉटेलमध्ये मनोज या वेटरच्या अंगचे गुण आहेत प्रामाणिकपणा व.
प्रसंगावधान.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
कारणे लिहा.
कारणे यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
हॉटेल मालकाने 4 रोबो खरेदी केले, कारण.
तर याचं कारण आहे त्याला वेटरचा प्रश्न कायमचा निकालात काढायचा होता आणि त्याच खाली आपल्याला आ दिलेला आहे.
हॉटेल मालकाची द्विधा मनस्थिती संपली, कारण.
तर याचं कारण आहे रोबो वेटरपेक्षा मानवी वेटर ठेवणे श्रेयस्कर आहे हे मालकांना पटले म्हणून हॉटेल मालकाची द्विधा मनस्थिती संपली. याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
रोबोंना कामे करण्यासाठी सज्ज करण्याच्या कृतीच्या घटनाक्रमाचा उपतक्ता तयार करा.
तर त्यांना सज्ज करायचं आहे तर त्याचा घटनाक्रम आहे.
चार्जिंग सुरू करणे.
त्यानंतर पुढे आपल्याला रात्री 11 ते सकाळी 6 वाजेपर्यंत ती चार्जिंग जी सुरू केलेली आहे तर ती चालू ठेवावी लागते. त्यानंतर पुढे
सकाळी 6 वाजता कडक इस्त्रीचे कपडे रोबोंना चढवणे.
आणि
डाव्या खांद्यावरील पॉवर स्विच सुरू करणे.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
खालील शब्दसमूहांचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा.
तर आपल्याला आपल्या शब्दामध्ये ही जे शब्दसमूह दिलेले आहे तर याचा अर्थ लिहायचा आहे. तर पहिला अ दिलेला आहे, तर याचा अर्थ होतो वाळवंट हा कोरडा आणि कडक प्रदेश असतो.
वाळवंटातील हिरवळ.
अशा परिस्थितीत हिरवळीचं उगवणं हे दुर्मिळ आणि अनपेक्षित असतं. त्यामुळे वाळवंटातील हिरवळ हे सौंदर्य आणि आशेचं प्रतीक मानलं जातं किंवा हे बनतं. पुढे आहे
कासवगती.
तर कासवगती म्हणजे अत्यंत मंदगती. त्यानंतर पुढे आहे तर याचा अर्थ होतो चकित झालेले दृश्य, म्हणजे काही दृश्य किंवा अनुभव ज्यामुळे आपण आश्चर्यचकित होऊ शकतो असे, याला म्हणतात अचंबित नजर.
अचंबित नजर.
आणि त्यानंतर आपल्याला पुढचाही दिलेला आहे.
द्विधा मनस्थिती.
तर याचा अर्थ होतो दुटप्पीपणा, म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती दोन पर्यायांमध्ये निर्णय घेऊ शकत नाही तेव्हा ती कोंडीची अवस्था म्हणून ओळखली जाऊ शकते आणि तिला म्हणतात द्विधा मनस्थिती. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 5वा दिलेला आहे.
खालील वाक्प्रचारांचा योग्य अर्थ शोधा व लिहा.
तर आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत, तर 4 पर्यायापैकी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर अ दिलेला आहे,
आनंद गगनात न मावणे.
तर यापैकी 3 नंबरचा योग्य पर्याय आहे खूप आनंद होणे. त्यानंतर पुढे आपल्याला आ दिलेला आहे,
काडीचाही त्रास न होणे.
तर या ठिकाणी पण 3 नंबरचा योग्य पर्याय आहे.
अजिबात त्रास न होणे.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 6वा दिलेला आहे.
शब्दसमूहांबद्दल एक शब्द लिहा.
तर हे शब्द समूह दिलेले आहेत, तर यांच्याबद्दल आपल्याला एक शब्द लिहायचा आहे. तर अ दिलेला आहे, तर त्याला म्हणतात ज्याचे आकलन होत नाही असे अनाकलनीय.
अपेक्षा नसताना. अनपेक्षित.
आणि त्यानंतर आपल्याला पुढे ई दिलेला आहे,
कुठलीही अपेक्षा न ठेवता.
तर त्याला म्हणतात निरपेक्ष.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 7वा दिलेला आहे.
स्वमत.
स्वमतामध्ये आपल्याला अ, आ आणि ई दिलेला आहे, तर पैकी अ आहे.
रोबो व माणूस यांच्या वागण्यातील ठळक फरक पाठाच्या आधारे स्पष्ट करा.
हॉटेल हेरिटेजमध्ये काम करणारे 4 रोबो वेटर हे यंत्र होते. अचानक एके दिवशी त्यांच्यात बिघाड झाला आणि विचित्र पद्धतीने वागून त्यांनी मोठा गोंधळ उडवून दिला. तिथे माणसे असती तर वेगळे चित्र दिसले असते. मानवी वेटरांनी परिस्थिती बघून स्वतःहून कामात योग्य ते बदल केले असते. रोबोसारखी विचित्र कृती नक्कीच केली नसती. दुसऱ्या प्रसंगी तर झोपलेली बाई आणि बेशुद्ध पडलेली बाई यांच्यातला फरक रोबोंना कळालाच नाही. ती बाई बेशुद्ध पडलेली आहे हे मनोजला कळले म्हणून योग्य ती उपाययोजना तातडीने केली गेली आणि त्या बाईचा प्राण वाचला. रोबोला स्वतःची बुद्धी नसल्यामुळे तो स्वतंत्रपणे विचार करू शकत नाही. जिथे जिथे यंत्रमानव आहे तिथे तिथे हेच घडणार. यानंतर पुढे आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
तंत्रज्ञान हे माणसाला पूरक आहे, पर्याय नाही. या विधानाबाबत तुमचे विचार लिहा.
आपण करत असलेले काम योग्य की अयोग्य, चांगले की वाईट हे यंत्राला ठरवता येत नाही, ते माणूसच ठरवू शकतो. कारण माणसाकडे मन, बुद्धी व भावना या गोष्टी असतात, यंत्राकडे मात्र या गोष्टी नसतात. माणूस स्वतःच्या बुद्धीने स्वतःच्या अंतःकरणाने काम करतो. यंत्र हे सांगकाम्या नोकर असते. त्याला सज्जन, दुर्जन, पापी, पुण्यवान हे काहीच कळत नाही. म्हणून यंत्र कधीच मानवाची जागा घेऊ शकत नाही.
कामे त्वरेने, अचूक व सफाईदारपणे करण्यासाठी यंत्र मदत करते, म्हणजे ते माणसाला पूरक आहे. ते माणसाला पूरक आहे, परंतु ते माणसाला पर्याय ठरू शकत नाही. यानंतर आपल्याला याच खाली दिलेलं आहे, माणुसकीमुळेच माणूस श्रेष्ठ ठरतो या विधानाचा अर्थ स्पष्ट करा. तर याचा अर्थ आपल्याला असं सांगता येईल, हॉटेल हेरिटेजमध्ये घडलेल्या प्रसंगातून आपल्याला खूप मोलाचा संदेश मिळतो. या हॉटेलमध्ये रोबो वेटर ठेवल्यामुळे खूप फायदा झाला. वेटर संबंधातल्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर करता आल्या, यात शंका नाही. पण कोणत्याही मानवी व्यवहारांमध्ये एवढे पुरेसे नसते. माणसाशी माणसासारखे वागण्याला खूप महत्त्व असते. असे वागता येण्यासाठी प्रथम आपल्या मनात माणुसकी असावी लागते. रोबो यांत्रिकपणे निर्णय घेतात. एक गोष्ट येथे लक्षात घेतली पाहिजे की कोणत्याही घटनेने माणसाच्या जीवनात भावनिक व वैचारिक वादळे निर्माण होतात. हा परिणाम प्रत्येकाला ओळखता आला पाहिजे. हे फक्त मानवी मनाला शक्य आहे. माणसाकडेच माणुसकी असते. सर्व प्राण्यांमध्ये माणूस श्रेष्ठ ठरला तर याचे कारण आहे माणसाकडे असलेली माणुसकी होय. यानंतर आपल्याला याच खाली उपक्रम दिलेला आहे,
यंत्रमानवाचा रिमोट माणसाच्या हातात या विधानाबाबत वर्गात चर्चा करा व चर्चेतील मुद्द्यांचा अहवाल लिहा.
यंत्रमानवांचा रिमोट माणसाच्या हाती. तर या विधानाबाबत आपल्याला वर्गात चर्चा करायची आहे आणि चर्चेतील मुद्द्यांचा आपल्याला अहवाल लिहायचा आहे. तर विषय आपल्याला या ठिकाणी त्या अहवालामध्ये लिहिता येईल, यंत्रमानवाचा रिमोट माणसाच्या हाती, त्याची प्रस्तावना, त्या चर्चेतील मुद्दे, मग ते सकारात्मक मुद्दे आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल. त्या चर्चेतील नकारात्मक मुद्दे आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल आणि ती जी चर्चा केली त्याचा निष्कर्ष आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल आणि अहवाल या पद्धतीने. पुढे आपल्याला शिफारसी पण अशा पद्धतीने करता येतील. यानंतर आपल्याला याच खाली भाषाभ्यास दिलेला आहे.
खालील कृती सोडवा.
आला हा दारी उभा वसंत फेरीवाला, पोते खांद्यावरी सौद्याचे देईल त्याचे त्याला. वरील उदाहरणातील आपल्याला अलंकार सांगायचा आहे तर तो आहे चेतन गुणोक्ती. आणि त्या अलंकाराची चेतन गुणोक्ती अलंकाराची काय वैशिष्ट्ये आहे तर चेतन गुणोक्ती अलंकाराची वैशिष्ट्ये आहे
निर्जीव वस्तूवर सजीव मानवी भावनांचे आरोपण करणे.
आणि वसंत ऋतूला फेरीवाला असे संबोधित आहे, म्हणून या ठिकाणी जो अलंकार आहे तर तो आहे चेतन गुणोक्ती. यानंतर याच खाली आपल्याला आ दिलेला आहे,
लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार.
संत तुकाराम महाराजांनी वरील अभंगात ज्या दोन गोष्टींची तुलना केलेली आहे तर त्या दोन गोष्टी आहे मुंग्या आणि ऐरावत नावाचा हत्ती. वरील उदाहरणातील अलंकार आहे
दृष्टांत अलंकार.
आणि या दृष्टांत अलंकाराची वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येईल.
नम्रता या गुणाची महती सांगितली आहे.
एखादा विचार पटवून देताना त्याच अर्थाची समर्पक उदाहरणे दिली जाते, त्याला दृष्टांत अलंकार असे म्हणतात. यानंतर आपल्याला ई दिलेला आहे.
संसार सागरी विहारे जीवन नौका.
तर वरील उदाहरणातील उपमेय आहेत,
संसार व जीवन,
वरील उदाहरणातील उपमाने आहेत
संसार व नौका,
आणि वरील उदाहरणातील अलंकार आहे खालील ओळी वाचून रिकाम्या जागा भरा.
रूपक अलंकार.
आपल्याला या ठिकाणी या ओळी वाचायच्या आहे आणि रिकाम्या जागा भरायचा आहे. सावळा ग रामचंद्र रत्नमंचकी झोपतो, त्याला पाहता लाजून चंद्र आभाळी लोपतो. तर उपमेय आहे
सावळा रामचंद्र,
आणि या ठिकाणी उपमान अलंकाराचे नाव आहे आणि अलंकाराची काय वैशिष्ट्य आहे या अलंकाराची?
चंद्र, व्यतिरेक. उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ असते.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.